Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग.
Guys, आता आम्ही आलो आहे बाहेर आणि बाहेर तर ते चांगलं चांगलं हे बघा. आता आम्ही आज शाळेत गेलती. शाळेत गेल्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलं होतं ना. मी आज शाळेत गेलती, पण पप्पा ना लगेच आले आम्हाला घ्यायला 12 वाजता, म्हणून आता वाजले असतील 1 आणि आमची सुट्टी 5 वाजता शाळा. पण हॅलो गाईज, आता मग पप्पा आता 11 वाजलेले आणि 11 वाजता आमचा परिपाठ सुटतो आणि पप्पा आम्हाला लगेच घ्यायला आले 12 वाजता. बाहेर जायचे म्हणून. आणि ओम दादाला आम्ही तिथं शाळेत ठेवलं. नाही, बाहेर नाही जायचं. आणि बघा, तुम्हाला एक सांगते. आणि मग इथं मला एक छोटाच बलून सापडलेला, तो तुम्हाला दाखवलेला. छोटा झालाय आणि इथून केवढा फुटला आहे बघा, कुठला फुटला बघा, केवढा फुटला आहे ना. मग त्याच्या म्हणून ते वाजायचं ना, ते सगळं मण्या बाहेर पडलेत. आणि इथं बघा, ते मण्या केवढे झाले. आता एक तर दोन्ही एक मणी तर डायरेक्ट गोळ्या झाली. हॅलो गाईज, आता ते मण्या भरून झालेत आणि केवढं फुगले बघा, फुगले केवढं. पोचलो तर आम्ही तुम्हाला सांगतो.
पाणी झाले त्या दिवशी.
Super car. Hello guys, आता सुपर कार तुम्हाला दाखवते. सुपर कार आम्हाला इथं नाही दिसत, पण दिसेल. साऊंड मधून आवाज नाही येत, आवाज वाढवा.
Sanvi's favourite song.
हॅलो गाईज, कोणत्या ट्रॅफिकमध्ये अडकले हे आता तुम्ही सांगू शकता. हा ट्रॅफिक खूप फेमस आहे. कमेंट करून सांगा कोणत्या ट्रॅफिकमध्ये अडकलोय आम्ही. जो कमेंट करल त्याला मी सबस्क्राईब करल. सानवी मला काय देते बघा. टाकलं तोडून. कुठे दिसत नाही ते. छी, त्याला वास नाही घ्यायचा.
माझं जेवण झाल्यानंतर आमच्या शाळेची जेवणाची सुट्टी झाली.
सानू बाहेर फिरायला आलीये, पण ती काही स्कूलचा टायमिंग चुकवत नाहीये. ती म्हणली मम्मा स्कूलमध्ये लंच टाइम झाला असेल म्हणून आता तिने टिफिन खायला घेतला.
माझे जेवण 1 वाजलेले होते, नाही 1 वाजणार होते, तेवढ्यात मी जेवण करायला घेतलं. हा, 1 वाजले आणि मॅडम 20 मिनिटं 20 मिनिटं झाले.
अरे कहना क्या चाहते हो?
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move.
Bye bye metro.
Metro गे परफेक्ट. मी मेट्रोच्या.
Hit that bass line nice and slow. Yeah. Talk box singing, let the rhythm flow.
Hello guys, आता मी खात आहे फ्रेंच फ्राईज. लय गरम आहे. गाईज, आम्ही आलो आहे पिंपरीच्या RTOच्या ऑफिसला आलो.
सो गाईज, आता आम्ही निघालोय आमच्या घरी. व्ह्यू बघू शकता तुम्ही.
गाईज, आता पुन्हा एकदा घेऊन आले सानवी म्युझिक मध्ये आस्ता पास्ता सॉन्ग नवीन आला आहे.
त्याच्यावर सानू डान्स करणार आहे, तर चला.
मी लंगडी शिकत आहे.
चला तर आता गाणं लावूया, आस्ता पास्ता. हे बघा.
आणि इकडे हे एवढे आमचे फ्रेंड आहे. शाळा सुटते ते रोज 5 वाजता. सकाळी मम्मा उठवते, आळस देता देता ब्रश करते, आंघोळ करून करते. पप्पा, तुम्ही शिकवा. पास्ता भरते 10 वाजता, 5 वाजता.
तुम्हाला पूर्ण गाणं ऐकायचं असेल तर सानवी म्युझिक इंडियावर सबस्क्राईब करा आणि सानवी म्युझिक इंडियावर जाऊन आस्ता पास्ता हे गाणं बघा.
सानवी म्युझिक इंडियामध्ये जावा.
तर आजच्यासाठी एवढंच.
आणि
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.